रांजणगाव वाळूज हा इंडस्ट्रियल एरिया आहे, त्यामुळे हा गणपती गोरगरिबांचा आणि कामगारांचा म्हणून ओळखला जातो. आपण आधी गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया आणि या गणपती बाप्पांच्या संबंधितच या ठिकाणीचा फार सुंदर देखावा तयार करण्यात आलेला आहे आणि देखाव्यातून एक फार मोठा आणि महत्त्वाचा संदेश अ, या ठिकाणी देण्यात आलेला आहे. काय नेमकं कन्सेप्ट आहे, फार सुंदर संदेश याच्यातून आहे, तो सविस्तर सांग.
अ, कार्तिकेयांनी पृथ्वी प्रदक्षिणा घालण्यासाठी सुरुवात केली होती आणि श्री गणेश यांनी आईवडिलांनाच प्रदक्षिणा घातली होती. आणि त्यातून आपल्याला समाजासमोर एक संदेश द्यायचा आहे की आईवडिलांपेक्षा श्रेष्ठ कोणी नसतं. आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचे आईवडील असतात की ज्यांच्यामध्ये आपलं सर्व विश्व सामावलेलं आहे.
निश्चितपणे आता मोबाईलचा जमाना असेल, आधुनिक तंत्रज्ञानाचा जमाना आहे, मात्र या आपल्या पौराणिक कथा ज्या आहेत समाजाला किती मोठा संदेश देत असतात. कामगार वस्तीतलं हे अ, मंडळ आहे आणि या ठिकाणी अ, सर्व अठरा पगड जातीतील लोकांसाठी हा संदेश अत्यंत महत्त्वाचा आहे.
वा, क्या बात आहे. कसं वाटले मामा?
एक्स प्रतिष्ठान.
वा.
आणि ती चौथं आहे सावता गणेश मंडळ रांजणगाव.
वा, अभिनंदन सगळ्यांचं, खूप खूप अभिनंदन. आणि अर्थात आणि प्रथम पारितोषिक.